नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन बुद्धीचा खेळ. तर इथे बघा, मी काही स्टिकच्या मदतीने एक आकृती तयार केलेल्या आहेत. आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये तुम्हाला केवळ 3 स्टिक हलवायच्या आहेत, म्हणजेच उचलून दुसऱ्या जागेवर ठेवायच्या आहेत आणि त्याच्यापासून तुम्हाला 3 समान चौकोन तयार करायचे आहेत. आणि हे 3 चौकोन तयार करताना त्याच्यातला स्टिक शिल्लक राहायला नको पाहिजे. आलं लक्षात?
हो.
हां, किती स्टिक उचलायचे तुम्हाला? 3. तुला 3 स्टिक हलवायचे आणि त्याच्यापासून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आणि समान 3 चौकोन तयार करायचे. किती? 2, 3 झाले. 3 चौकोन, 3 चौकोन झाले, पण स्टिक बी 2 उरले ना. ही एक आणि ती 2 स्टिक पण उरल्या ना. आपल्याला सगळ्या स्टिक वापरायच्या आहेत. मग आधी होती तशी आकृती करून ठेव. पुढची कोण? सुजल. चल बरं सुजल. एक उचलले, 2 झाले, 3. 3 चौकोन तयार झाले झाले, पण इथे या 2 स्टिक उरल्या. या स्टिक उरायला नको पाहिजे. आधी होती तशी आकृती करून ठेव. चल वैशाली. एक उचलले, 2 आणि 3. चौकोन 3 झाले, पण 2 स्टिक पण उरले ना. आपल्याला सगळे स्टिक वापरायचे ते उरायला नको पाहिजे. आधी होती तशी आकृती कर. पुढची कोण आहे? भारती. चल भारती, तुला याच्यातले कोणते बी 3 स्टिक उचलून दुसऱ्या जागेवर ठेवायचे. एक उचलले, 2 झाले, आता एकच राहिलं, 3. चौकोन 3 तयार झाले, पण स्टिक पण 2 उरल्या ना. पुढची कोण आहे? दुर्गा. चल दुर्गा. एक उचलले, दोन. आता एकच स्टिक हलवायची तुला. तीन. तीन चौकोन झाले तयार, पण स्टिक पण दोन उरल्या तुझ्या बी, म्हणजे चुकले. आधी होती तशीच आकृती करून ठेव. साहिल, बघ बर साहिल, कर बरं प्रयत्न करून, थोडी बुद्धी चालव. एक स्टिक उचलले, दोन स्टिक उचलले, आता एकच स्टिक हलवायची तुला. तीन. तीन चौकोन झाले, पण स्टिक पण दोन उरल्या ना, आहे ना या दोन ते स्टिक. हां, आधी होती तशीच आकृती करून ठेव. स्टिक उरायला नको पाहिजे, स्टिक बी पूर्ण वापरल्या गेल्या पाहिजे, सगळ्या स्टिक वापरल्या गेल्या पाहिजे. पुढचं कोण आहे? करण. चल बरं करण. तीन, एक, दोन. आता एकच स्टिक हलवायची, दोन झाले उचलून तुझे. तीन. तीन चौकोन तर झाले, पण एक स्टिक उरले आहे की नाही? मग ही स्टिक उरायला नाही पाहिजे, हे बी वापरले गेले पाहिजे. आधी होती तशीच करून ठेवा आकृती. वरुण, चल वरुण. एक उचलले, दोन झाले, दोन हलवले स्टिक, तीन झाले का रे तयार? हा, एखादी स्टिक उरली का याच्यात?
नाही.
तीन समान चौकोन तयार झाले. हा, ते वरुणसाठी एकदा टाळी वाजवा सगळ्यांनी.